नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध दशमी या कालावधीमध्ये तिरुपती बालाजी या ठिकाणी ब्रह्मोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न केला जातो. या देशातलं सर्वात श्रीमंत आणि सर्वात प्रसिद्ध देवस्थान म्हणून तिरुपती बालाजीकडे आपण पाहतो. गोविंदा गोविंदा व्यंकटरमण्णा गोविंदा या पद्धतीचा जयघोष करत हजारो किलोमीटरवरून लाखो भाविक रात्रंदिवस ज्या बालाजीचं दर्शन घेण्यासाठी येतात, त्या बालाजीच्या संबंधानं त्या देवस्थानाची माहिती आणि ब्रह्मोत्सवाची माहिती आपण या उत्सवाच्या कालावधीमध्ये करून घ्यावी याच प्रामाणिक उद्देशाने सदरील व्हिडिओ आपण बनवतो आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण मध्यंतरी न सोडता शेवटपर्यंत पाहावा, अशा प्रकारची सुरुवातीलाच मी आपल्याला मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे देवस्थान समुद्र सपाटीपासून 3000 किलोमीटर उंचीवर आहे. समुद्र सपाटीपासून हे देवस्थान किती हजार फूट उंचीवर आहे? तर 3000 फूट उंचीवर असलेलं हे देवस्थान आहे. येथील बालाजीची जी मूर्ती आहे ही 7 फूट उंचीची मूर्ती आहे आणि हिच्या दर्शनासाठी आपल्याला माहिती आहे की लाखो लोक सोने, चांदी, पैसे मोठ्या प्रमाणावरती दान करताना आपण नेहमीच पाहिलेलं आहे. आणि हे जे देवस्थान आहे हे कोण्या ठिकाणी आहे? तर तिरु या ठिकाणचा जो काही पर्वत आहे, ज्याला तिरु म्हणजे काय? तिरुचा अर्थ होतो श्रीमान, मलय याचा अर्थ आहे पर्वत. तिरुमलय पर्वतावर हे ठिकाण आहे आणि तिरु म्हणजे श्रीमान आणि मलय म्हणजे पर्वत, अर्थात श्रीमान पर्वतावर राहणार किंवा असलेलं हे देवस्थान आहे. आणि इथल्या देवाचं नाव काय आहे? व्यंकटेश असं आपण म्हणतो. आता या व्यंकटेश या शब्दाचा जर विग्रह केला तर काय अर्थ प्राप्त होतो? व्यंक म्हणजे पाप आणि कट म्हणजे नाश. पापाचा आणि अचल म्हणजे पर्वत. पापाचा नाश करणारा पर्वत म्हणजेच व्यंकटाचल. आणि अशा या पापाचा नाश करणाऱ्या पर्वतावरती जो देव राहतो त्याच देवाला आपण व्यंकटेश म्हणतो, त्याच देवाला आपण तिरुपती म्हणतो, त्याच देवाला आपण बालाजी या नावानं देखील संबोधतो.
असा हा जो देव आहे तिरुपती, हा मुळात कोणाचा अवतार आहे? तर हा भगवान श्री विष्णूचा अवतार आहे, हे देखील आपण लक्षात घेणं महत्वाचं आहे. मी यापूर्वी सांगितलं की या देवाला व्यंकटेश म्हटलं जातं, बालाजी म्हटलं जातं, श्रीनिवास म्हटलं जातं, तिरुपती म्हटलं जातं, गोविंद म्हटलं जातं. तर अशा विविध नावांनी या देवाला ओळखलं जातं किंवा असे विविध नामाभिधान या देवाला दिले गेलेले आहे. या देवस्थानाच्या माध्यमातून अपंगांच्यासाठी रुग्णालय उभं करण्यात आलेलं आहे, बहिऱ्यांच्यासाठी शाळा आहे, बालकांच्यासाठी अनाथ आश्रम उभं करण्यात आलेली आहे. आणि या भागामध्ये 35 लाख, फार कमी मी सांगतोय संख्या, पेक्षा अधिक वृक्षारोपण करून अत्यंत प्रदूषण मुक्त, पर्यावरण पूरक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या देवस्थानाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम घेतले जातात, हे देखील आपल्याला इथं विसरता येत नाहीये. आणि हे देवस्थान दिवसभरातून म्हणजे दिवसाच्या 24 तासापैकी 20 तास भक्तांच्यासाठी दर्शनासाठी उपलब्ध असतं. केवळ 4 तास या देवस्थानाला सुट्टी असलेली किंवा बंद असलेला आपण पाहतो. या भक्ताला इथे दर्शनासाठी, प्रत्येक भक्ताला तिरुपतीचं दर्शन, बालाजीचं दर्शन घेण्यासाठी किती वेळ दिला जातो? तर असं सांगतात की 1 मिनिट 44 सेकंदच मिळतात प्रत्येकाला बालाजीचं दर्शन घेण्यासाठी. त्यापेक्षा अधिकचा वेळ इथे कुठल्याच भक्ताला दिला जात नाहीये. आणि आपण जर बघितलं तर या देवस्थानाचा नित्य कार्यक्रम जर बघितला तर दररोज या ठिकाणच्या तिरुपतीचा जो काही नित्यक्रम प्रारंभ होतो तो सकाळी सुप्रभातम या विधीनं पहाटे 3 वाजता सुरू होतो आणि नंतर दिवसभर जवळपास 14 वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा या ठिकाणी या तिरुपतीच्या केल्या जातात. आणि शेवटी रात्री एकांत सेवेच्या नंतर ही दिवसभराची सेवा समाप्त केली जाते. तर अशा एकूण 14 प्रकारच्या सेवा या ठिकाणी तिरुपतीच्या दिवसभरामध्ये केल्या जातात. या देवस्थानाचं वर्णन अनेक पुराणांच्या मध्ये आलेलं आहे. जर आपण बारकाईनं बघितलं तर पवन पुराणामध्ये तिरुपतीचं वर्णन आहे, पद्म पुराणामध्ये तिरुपतीचं वर्णन आहे, स्कंद पुराणामध्ये आलेलं आहे व गरुड पुराणामध्ये. तर या 4 पुराणांच्या मध्ये या तिरुपती बालाजीचं वर्णन आपल्याला वाचायला मिळतं.
बरं, हे देवस्थान कुठं आहे असं आपण म्हणाल तर आंध्र प्रदेशमध्ये चित्तूर नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये चंद्रागिरी नावाचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये शेषाचल पर्वतावर हे तिरुपतीचं देवस्थान आहे. कुठे आहे? आंध्र प्रदेशमधल्या चित्तूर जिल्ह्यातील चंद्रागिरी तालुक्यातील शेषाचल पर्वतावर हे देवस्थान आपल्याला बघायला मिळतं. याला 7 शिखर आहेत या शेषाचल पर्वतावर आणि त्यालाच 7 फण्यांचा शेष भगवान मानलं जातं या 7 शिखरांना. आणि असं सांगितलं जातं की हा जो पर्वत आहे हा मेरू पर्वताचाच एक भाग म्हणून या पर्वताचा उल्लेख केला जातो. पर्वताच्या खालीच तिरुचांतूर नावाचं गावामध्ये पद्मावती देवीचं म्हणजेच लक्ष्मीचं मंदिर आहे, जिथं प्रत्येक भाविक दर्शनाला गेल्याशिवाय राहत नाहीयेत. आपण जर बघितलं तर बालाजीच्या हातामध्ये काय काय आहे बघा, 4 हात आहेत बालाजीला, चतुर्भुज अशा प्रकारचा हा बालाजी देव आहे. याच्या 3 हातामध्ये जर बघितलं तर एका हातामध्ये शंख आहे, दुसऱ्या हातामध्ये चक्र आहे, तिसऱ्या हातामध्ये कमळ आहे आणि चौथा हात मात्र पृथ्वीचा निर्देश करताना आपल्याला दिसून येतो. पृथ्वीचा निर्देश करतो हा चौथा हात. तर असा हा चतुर्भुज अशा प्रकारचं हे बालाजीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. येथील सर्व धार्मिक कार्यक्रम जे आहेत ना, ते हे धार्मिक कार्यक्रम कशा पद्धतीचे असावेत याची परंपरा कुणा घालून दिलेली आहे, तर श्री रामानुजाचार्य यांनी परंपरा घालून दिलेली आहे की या या पद्धतीनं या देवाच्या आपण काय करायचे, पूजा करायच्या आहेत. आणि रामानुजाचार्यांनी जी काही प्रथा घालून दिलेली आहे, परंपरा घालून दिलेली आहे, त्याच पद्धतीनं आज देखील इथल्या पूजा अर्चा होताना आपल्याला दिसून येतात. असं सांगतात की इसवी सन 1513 ला महाराज कृष्णदेवराय, कोण महाराज कृष्णदेवराय यांनी या मंदिराला भेट दिल्याचा शिलालेख देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे महाराज कृष्णदेवराय हे या तिरुपतीच्या दर्शनाला आलेले होते, याचा उल्लेख इथे शिलालेखामध्ये आपण वाचू शकतो. आता या ठिकाणी अंजनाद्री नावाचा पर्वत आहे, वृषभाद्री आहे, शेषाद्री आहे, गरुडाद्री आहे, नारायणाद्री आहे व व्यंकटाद्री. या डोंगरातून हजारो भाविक गोविंदा गोविंदा नामाचा गजर करीत दर्शनाला जातात तिरुपतीच्या. तर तिरुपतीच्या दर्शनाला जात असताना कोणते कोणते पर्वत आपल्याला ओलांडून जावं लागतं, त्याचा उल्लेख यापूर्वीच्या पर्वतांच्या संबंधानं मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणखीन एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ओरिसामध्ये जे प्रसिद्ध जगन्नाथपुरीचं मंदिर आहे, जगन्नाथाचं मंदिर, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला असलेलं पंढरीच्या पांडुरंगाचं मंदिर आणि आंध्रातील शेषाचल पर्वतावरील तिरुपती बालाजीचं मंदिर, असं सांगतात की हे तिन्ही जे देवईत आहेत हे कृष्णाचेच अवतार आहेत.
लक्षात आलं का? जगन्नाथ जगन्नाथपुरीचा असेल, पंढरपूरचे पांडुरंग असतील किंवा बालाजी असतील, हे तिन्ही कृष्णाचे अवतार आहेत असं देखील सांगितलं जातं. हा देव मुळात या शेषाचल पर्वतावर आला कसं काय, काय कारण होतं देवाचं या ठिकाणी येण्याचं, याची देखील कथा खरोखरच आपण समजून घेणं गरजेचं आहे. असं सांगितलं जातं की एकदा म्हणून यज्ञ आरंभिलेला होता, यज्ञ सुरू केलेला आहे आणि या यज्ञाच्या मध्ये ऋषी मंडळी जमलेली आहे आणि या ऋषींच्या मध्ये चर्चा सुरू झाली की या जगामध्ये, या विश्वामध्ये सगळ्यात श्रेष्ठ देव कोणता? बऱ्याच वेळेला असं होतं ना की बाबा ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघही आपण देव श्रेष्ठ म्हणतो, पण या तीन देवांच्या पैकी खरा श्रेष्ठ देव कोणता? असं यज्ञामध्ये जमलेल्या त्या ऋषींच्या मध्ये चर्चा चाललेली आहे. आणि मग त्या चर्चेमध्ये भृगु ऋषी म्हणाले की मी सांगतो तुम्हाला, या तिघांची परीक्षा घेतो. कोणाची? ब्रह्मदेव, विष्णू आणि महेशाची. आणि आपण याच्यातनं ठरवूया की या तिघांच्या पैकी सर्वश्रेष्ठ देव कोणता आहे. आणि म्हणून भृगु ऋषी पहिल्यांदा ब्रह्मदेवाची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मलोकी गेलेले आहेत. आणि तिथं गेले आणि बघतात तर काय, ब्रह्मदेव आपली पत्नी जी सरस्वती आहे हिच्या बरोबर बोलत बसलेले आहेत. आणि तेवढ्यामध्ये भृगु ऋषी त्या ठिकाणी जातात, परंतु भृगु ऋषीकडे मात्र ब्रह्मदेव लक्षच देत नाही आहेत. केव्हा आलात, कसे आलात, कशासाठी आलात, काही ना काही ते विचारायला पाहिजे ना ब्रह्मदेवाना, पण भृगूकडे त्यांनी लक्षच दिलं नाही आहे. आणि मग भृगुदेवाला म्हणजे त्या भृगु ऋषीला राग आला, अरे ब्रह्मदेवांनी आपली कसलीच विचारपूस केलेली नाहीये. अतिथी देवो भव असं आपल्या संस्कृतीत सांगितलं गेलेलं आहे आणि हे तर आपल्या पत्नीलाच गप्पा मारत बसलेले आहेत, हे तर आपल्याला विचारायलाच तयार नाही आहेत. आणि म्हणून भृगु ऋषीला राग आला आणि रागाच्या भरामध्ये भृगु ऋषींनी ब्रह्मदेवाला शाप दिला. काय दिला? ते असं म्हणाले की आपली पूजा धर्तीवर केली जाणार नाहीये, कारण तुम्ही आलेल्या अतिथीचा सन्मान जर करत नसाल तर मृत्यू लोकामध्ये तुमचा देखील कुणीही सन्मान करणार नाहीये. मृत्यू लोकामध्ये तुमची कोणीच पूजा करणार नाहीये. आणि आपण पाहतो की मृत्यू लोकामध्ये ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाहीये. त्याचं कारण काय, तर भृगु ऋषींनी ब्रह्मदेवाला दिलेला शाप आहे. हे देखील आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. आता तिथून त्यांनी परीक्षा घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेलेले आहेत. कैलास पर्वतावर कोण राहतं, तर महादेव आणि पार्वती आहेत. आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर कैलासामध्ये बघितलं त्यांनी तर काय की तिथे एकांतामध्ये माता पार्वती आणि महादेव बसलेले आहेत.
आणि एकदम भृगु ऋषीचा प्रवेश त्या एकांताच्या कालावधीमध्येच तिथे झाला आणि एकदम ऋषींना बघितल्याबरोबर, भृगु ऋषींना बघितल्याबरोबर पार्वती माता लाजली आणि त्या एकांतामधून तिथून ते निघून गेलेली आहे. परंतु भृगूमुळे आपला एकांतामध्ये विघ्न आलं, आपला एकांत भंगला, याचा राग महादेवांना आला आणि रागाच्या भरामध्ये या ठिकाणी ते भृगूला मारण्यासाठी भृगूच्या अंगावर गेलेले आहेत. कोण? महादेव. की बाबा आमच्या एकांतामध्ये तो विघ्न का आणलास? आणि म्हणून रागाच्या भरामध्ये ते भृगूच्या अंगावर गेलेले आहेत. तेव्हा भृगूंनी या ठिकाणी महादेवांना देखील शाप दिला की तुम्ही अशा पद्धतीनं जर पत्नीच्या एकांतासाठी माझ्यावर राग राग करत असाल तर मीही तुम्हाला शाप देतो. आणि त्यांनी शाप दिला की इथून पुढे आपली या धर्तीवर मृत्यू लोकामध्ये जी पूजा केली जाईल ती केवळ आपल्या लिंगाची पूजा केली जाईल, बाकी आपली पूजा केली जाणार नाहीये. अशा प्रकारचा शाप या भृगून महादेवांना दिलेला आहे. आणि म्हणून आपण बघतो की मृत्यू लोकामध्ये महादेवांच्या लिंगाचीच पूजा केली जाते. आणि मग तिथून ते विष्णुदेवाची परीक्षा घेण्यासाठी वैकुंठाला गेलेले आहेत. वैकुंठाला गेले, बघतात तर काय शेषावर विष्णू भगवान झोपलेले आहेत. आधीच या ऋषीला दोन ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की अपमान झालेला होता. रागाच्या भरामध्ये विष्णू शेषावर झोपलेले आहेत. एकदम विष्णूच्या जवळ गेले आणि त्यांच्या छातीवर लात मारलेली आहे. कुणाच्या? विष्णूच्या छातीवर लात मारलेली आहे. छातीवर कौस्तुभमणी होता. छातीवर लात मारल्याबरोबर तो कौस्तुभमणी छातीमध्ये रुतलेला आहे आणि छातीला खोल खड्डा म्हणा की गड्डा पडलेला आहे. आजही आपण पाहतो की आपल्या छातीला जो खोल गड्डा पडलेला आहे, तर असं सांगितलं जातं, श्रद्धावान लोक असं सांगतात की भृगून विष्णूला लात मारल्याच्या नंतर जो कौस्तुभ मणी रुतला होता त्याचंच या ठिकाणी प्रतीक म्हणून प्रत्येक माणसाच्या छातीला खड्डा आपल्याला दिसतो. अशी श्रद्धा आजही या संबंधानं बाळगली जाते. विष्णूला एवढी लात मारल्याच्या नंतर देखील विष्णू भृगु ऋषीवरती रागावलेले नाही आहेत. उलट भृगु ऋषीच्या चरणाला स्पर्श केला आणि यथोचित सत्कारही केलेला आहे. आणि हे विष्णूचं संयमी आहे की नाही स्थितप्रज्ञ स्वरूप बघितलं आणि भृगु ऋषींनी सांगितलं की या विश्वामधला सर्वश्रेष्ठ देव जर कोण असेल तर तो कोण आहे? विष्णू आहे. परंतु तिथेच असलेल्या लक्ष्मीला मात्र राग आला. कोणाचा? आपल्याच नवऱ्याचा.
एवढं या ऋषीनं लात मारली तरी आपला नवरा याला भांडण्याच्या ऐवजी, याला उलट घेण्याऐवजी यांच्याच पाया पडतोय. आणि म्हणून राग राग लक्ष्मी तिथून रुसून कोल्हापूरला गेलेले आहेत असं सांगितलं जातं. आजही आपण कोल्हापूरची जी महालक्ष्मी म्हणतो की नाही, ही महालक्ष्मी मुळात शेषाचल पर्वतावरील आपल्याला माहिती असेल की किंवा कैलासातून विष्णूवरती या ठिकाणी रागावून किंवा नाराज होऊन या ठिकाणी आलेली आहे असं सांगितलं जातं आणि कोल्हापूरला येऊन ती रुसून बसलेली आहे. पुढे काय होतं बघा, आणि नंतर ती शेषाचलावर देखील येऊन राहिली असे सांगितलं जातं. नंतर श्री विष्णू इथंच आलेले आहेत व त्या दोघांनी या ठिकाणी वास्तव केलं असंही या ठिकाणी सांगितलं जातं. काही काळानंतर श्री विष्णू आंध्र प्रदेशातील शेषाचल पर्वतावर येऊन राहिले. हजारो वर्षाचा काळ लोटला. योग निद्रेत असलेल्या भगवान श्री विष्णूच्या अंगावर वारुळाची निर्मिती झालेली आहे. या शेषाचल पर्वतावर पुन्हा विष्णू आलेले आहेत, योग निद्रेमध्ये बसलेले आहेत. कित्येक वर्ष लोटून गेले तरी यांची योग निद्रा काही भंगायलाच तयार नाहीये. आणि मग या योग निद्रेमध्ये त्यांच्या अंगावरती वारुळ चढलं म्हणे. आणि इकडं कोल्हापूरमध्ये पतीशिवाय विरहामध्ये असलेल्या महालक्ष्मीला वाटलं की नाही, आता आपण आपल्या पतीला विष्णूला भेटलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या पतीचा विरह सहन न झाल्यानं या महालक्ष्मीनं किंवा लक्ष्मीनं काय केलं तर म्हणा गवळणीचं रूप धारण केलेलं आहे, ब्रह्मदेवाला गायीचं रूप घ्यायला लावलेलं आहे आणि महादेवाला वासराचं रूप घ्यायला लावलं. आणि गाय, वासरू आणि गवळण असे हे तिघ आपल्याला लक्षात आलं ना, ब्रह्मदेव गाय झालेले आहेत, महादेव वासरू झालेले आहेत आणि लक्ष्मी गवळण झालेली आहेत. हे तिघ विष्णूचा शोध घेत घेत शेषाचल पर्वताच्या परिसरामध्ये आलेले आहेत. तर असं सांगितलं जातं की या वेळेला या भागामध्ये चोल नावाचा राजा राज्य करत होता. ज्या वेळेला हे तिघ जण आले ना, त्यावेळेला या शेषाचल पर्वताचं राज्य कोण बघत होतं, तर चोल नावाचा राजा या ठिकाणी राज्य करत होता. त्याने लक्ष्मीकडून ब्रह्मदेवरूपी गाय विकत घेतलेली आहे. ती गाय चरण्यासाठी या पर्वतावर जाते, परंतु संध्याकाळी मात्र वापस आल्याच्या नंतर हा राजा दूध काढण्याचा प्रयत्न करतोय तर गाय काही दूधच देत नाहीये. मग राजाच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतो की दिवसभर ही त्या पर्वतावर चरायला जाते आणि दूध काढायला गेले की दूधच देत नाहीये, काय कारण असावं? आणि म्हणून मग थोडा शोध घेतल्याच्या नंतर लक्षात येतं की ही गाय एका वारुळाजवळ जाते आणि आपल्या त्या वारुळामध्ये दुधाच्या सगळ्या धारा सोडते, असं त्या राजाच्या लक्षात आलेलं एका गुराख्याच्या माध्यमातून, गुराख्यानं हे सगळं राजाला सांगितलेलं आहे की ही गाय वारुळात जाऊन दुधाच्या धारा सोडते आहे. राजाला राग आलेला आहे. राजा रागाच्या भरामध्ये त्या वारुळाच्या जवळ येतो आणि कोण आहे हा वारुळामध्ये जो माझ्या गाईचं दूध पितो, आणि म्हणून त्या वारुळावर कुऱ्हाडीचा घाव घालायला लागतो. तेवढ्यामध्ये घाव पडणार इतक्यामध्ये वारुळातनं विष्णुदेव प्रकट होतात आणि हा जो घाव या चोल राजानं घातलेला आहे तो घाव विष्णुदेवाच्या मस्तकावर लागतो आणि मस्तकाला रक्त येतं म्हणा किंवा मस्तकावर त्याचा वन पडतो. आणि म्हणून आजही बालाजीच्या मस्तकावर कुऱ्हाडीचा घाव आपल्याला बघायला मिळतो असं सांगितलं जातं. पुढे लक्ष्मी नाव काय केलं तर आकाश नावाच्या राजाच्या उदरी पद्मावती या नावानं जन्म घेतलेला आहे आणि शेषाचलावर राहणाऱ्या भगवान श्री विष्णूनं कुबेराकडून कर्ज घेतलंय आणि पद्मावतीचा आणि श्री विष्णूचा पुन्हा एकदा विवाह झालेला आहे. वारुळामध्ये जिथं विष्णू देवांवर कुऱ्हाडीचा घाव घालण्यात आला आणि ज्या ठिकाणी वारुळामध्ये विष्णुदेव होते ते वारुळाचं ठिकाण म्हणजेच आता जिथे आपण बालाजीच्या दर्शनाला जातो ते ठिकाण आहे असं पुराणामध्ये किंवा या कथेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणून हा या निमित्तानं ब्रह्मोत्सव ब्रह्मदेवानं सुरू केलेला आहे असंही सांगितलं जातं. या उत्सवामध्ये ध्वजारोहणम, चंद्रप्रभा वाहनम, चिन्नाशेष वाहनम, मृत्युपुंपादिरी वाहनम, पेद्दाशेष वाहनम इत्यादी वाहनावर बसून श्री बालाजीची या कालावधीमध्ये मिरवणूक काढली जाते. दसऱ्याला अवभृत स्नानाने या उत्सवाची सांगता होते. या उत्सवात बालाजीचं दर्शन जर आपल्याला घडलं तर सुख व समृद्धी प्राप्त होते असं लाखो भाविकांचा अनुभव आहे किंवा लाखो भाविकांची याबद्दलची श्रद्धा आहे. आणि म्हणून या ब्रह्मोत्सवाच्या कालावधीमध्ये लाखो लोक या उत्सवामध्ये समाविष्ट होण्यासाठी किंवा या उत्सवामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसून येतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिरुपतीचा लाडू फार प्रसिद्ध आहे. अनेक लोक या ठिकाणी केस देखील अर्पण करताना आपण पाहतो. इथं हुंडीमध्ये अनेक प्रकारचं दानही अर्पण केलं जातं. आज खरं तर तिरुपती आपल्यापासून कितीतरी हजार किलोमीटर दूर आहे, परंतु या तिरुपतीचा प्रभाव महाराष्ट्रीयन लोकांच्या वरती देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतो. आज आपल्या राज्यामध्ये बालाजी या देवस्थानाच्या नावावरून अनेक लोकांची नावं बालाजी आहेत. व्यंकट नावाची लोक आपल्याला बघायला मिळतात. तिरुपती नावं आपल्याकडे पुरुषांची पाहायला मिळतात. म्हणजे त्या देवस्थानाचा केवढा मोठा प्रमाण प्रभाव जनसामान्यावरती आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्याशिवाय राहत नाहीये.
महाराष्ट्रातून कमी वर्षातून कमीत कमी एकदा तरी महाराष्ट्रीयन व्यक्ती या तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेल्याशिवाय राहत नाहीये. अनेक लोक तर आपल्या लेकरांचं जावळ म्हणजे केस बालाजीलाच अर्पण करतात. नवसाला पावणारा देव म्हणून देखील या तिरुपती बालाजीकडे पाहिलं जातं. तालुका स्तरापासनं मोठ्या शहरांच्या मध्ये आणि काही छोट्याही गावांच्या मध्ये असतील, बऱ्याच ठिकाणी तिरुपती बालाजीची मंदिरं आज आपल्याला उभी असलेली पाहायला मिळतात. दसऱ्याच्या या कालावधीमध्ये तर बालाजीचा उत्सव संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केला जातो. असा हा विश्वामध्ये मला असं वाटतं की दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत असलेलं देवस्थान, अत्यंत प्रसिद्ध असलेलं देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान, विष्णूचा अवतार असणारं देवस्थान, कृष्णाचा देखील अवतार असणारं देवस्थान म्हणून या तिरुपती बालाजीकडे आपण पाहतो. त्या तिरुपती बालाजीचा या ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे आजच्या दिवसापासनं ब्रह्मोत्सव साजरा होतो आहे. तर त्यानिमित्तानं तिरुपती बालाजीचं आपल्याला स्मरण घडावं एवढ्याच प्रामाणिक उद्देशाने आणि या देवस्थानाबद्दल आपण नेहमी दर्शनाला जातो, परंतु या देवस्थानाबद्दलची बरीचशी माहिती बऱ्याच जणांना नसते, तर ही माहिती या निमित्तानं आपल्याला व्हावी असेल तर त्याची उजळणी व्हावी एवढ्याच शुद्ध आणि प्रामाणिक उद्देशानं हा व्हिडिओ मी इथं बनवलेला आहे. हा व्हिडिओ आपण इतरांच्या पाठवून या तिरुपती देवस्थानची माहिती अनेकांना करून द्यावी आणि या ब्रह्मोत्सवाच्या काळात बालाजींचं स्मरण घडवावं एवढीच नम्र अपेक्षा तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्याकडनं करून या ठिकाणी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करावं, कारण इथून पुढे अनेक व्हिडिओ अशाच ज्ञानवर्धक आणि संस्कृतीवर्धक आपल्याला माहिती देणारे असे यापूर्वी 300 व्हिडिओ मी माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत आणि अन्य देखील व्हिडिओ पुढेही टाकणार आहे. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओंचं श्रवण करा, आपलं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, एवढीच नम्र अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि या ठिकाणी या व्हिडिओला मी पूर्णविराम देतो. व्यंकटरमण्णा गोविंदा गोविंदा गोविंदा.